Jiwanshilpच्या नवीन भागात आपले स्वागत आहे. आजपासून आपण रिप्रोग्राम विथ अमृता या सिरीजला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, मी तुमची होस्ट अमृता आणि मी आज डॉक्टर joedispenza यांच्या रिसर्चवर आधारित माहिती या सिरीजमध्ये देणार आहे. चला तर पाहूया. पहिला भाग आहे introduction to your brain. Doctor joedispenza यांच्या म्हणण्यानुसार आपला ब्रेन आपल्या पूर्ण आयुष्यासाठी हार्ड वायर झालेला नाही आणि आपण आपल्या जीन्सच्या नशिबावर अवलंबून नसून आपण मेडिटेशनमुळे बदलून चमत्कार सुद्धा घडवून आणू शकतो. डॉक्टर joedispenza हे 31 वर्षापासून डॉक्टर आहेत. ते एक लेक्चरर, ऑथर आणि रिसर्चर पण आहेत. त्यांच्याकडे रिसर्चचा डेटा पण आहे जो की त्यांच्या रिसर्चच्या कामाला मदत करतो. त्यांच्या म्हणण्यानुसार तुमचे विचार तुमच्या ब्रेन, शरीर आणि तुमच्या आयुष्यावर प्रभाव टाकतात. त्यांची अमेरिकेत आणि इतर जगभरात मेडिटेशनचे शिबिरे चालू असतात, जिथे ते मेडिटेशन शिकवून हीलिंग शिकवतात आणि बऱ्याच जणांचे मोठमोठे रोग त्या शिबिरांमुळे बरे झालेले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार आत्ताचा जो टाइम आहे त्यात फक्त सगळं माहिती असून चालणार नाही, तर कसं आणि काय याबद्दलची माहिती सुद्धा असणे आवश्यक आहे. सुरुवात करण्याआधी मला तुम्हाला एक प्रश्न विचारावा वाटतोय. तुमच्या मते सुपर नॅचरल असणं म्हणजे काय? माझ्या मते सुपर नॅचरल असणं म्हणजे तुम्हाला तुमचे शरीर फक्त तुमच्या विचारांद्वारे बदलता येणं. वेगळ्या शब्दात म्हणायचं झालं तर शरीरापेक्षा काहीतरी मोठं किंवा ग्रेट बनणं म्हणजेच सुपर नॅचरल बनणं. सुपर नॅचरल बनणं म्हणजे आपल्या चॅलेंजेसवर ओव्हरकम करता येणं. जनरली लोक आपल्या बाहेरील जगातल्या सिच्युएशन्स आणि प्रॉब्लेमवर ओव्हरकम होऊ शकत नाहीत, पण सुपर नॅचरल झाल्यावर आपण त्यांवर मात करून जिंकू शकतो. सुपर नॅचरल असणं म्हणजे तुमच्या प्रिडिक्टेबल किंवा माहिती असलेल्या फ्युचर इव्हेंट्सला चेंज करता येणं. यालाच बेंडिंग रियालिटी असेही म्हणतात. म्हणजेच टाइम किंवा काळापेक्षा जास्ती मोठं बनणं. ह्या सगळ्या स्किल्स फक्त पुरातन ऋषीमुनी किंवा कोणीतरी मिस्टिकल मास्टर्स किंवा सुपर हिरोजसाठी रिझर्व्ह नसून त्या तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसांना सुद्धा असामान्य बनवू शकतात. मग ह्या स्किल्स फक्त फॅन्टसी आहेत की यासाठी काही मेडिकल प्रूफ्स पण आहेत? खरंच असे काही पुरावे आहेत का की ते सिद्ध करतील की जगातील प्रत्येक माणसामध्ये स्वतःला बरे करण्याची शक्ती आहे आणि सुपर नॅचरल बनण्याची क्षमता आहे?
1986मध्ये डॉक्टर joedispenza यांचा ॲक्सिडेंट झाला, जो त्यांचं आयुष्यच बदलून टाकणारा ठरला. त्यांची इंजुरी खूप सिरियस होती. त्यांचा स्पायनल कॉर्ड पूर्णपणे निकामी झाला होता आणि डॉक्टरांनी त्यांना लाईफ लॉंग बेड रिडन राहणार असे सांगितले होते. ते कधीही चालू शकणार नाहीत असे त्यांचे म्हणणे होते. पण त्यांचा त्यांच्या मनाच्या शक्तीवर आणि त्यांच्या शिक्षणावर विश्वास होता. त्यांना माहिती होतं की ते स्वतः प्रयत्न करून मनाच्या साहाय्याने अगदी ठणठणीत होतील. त्यांना जे काही अवगत झालं ते कुठेही मेनस्ट्रीममधल्या पुस्तकांमध्ये किंवा सायन्समध्ये अवेलेबल नव्हतं. त्यांनी सेल्फ स्टडी करून स्वतःला कसं नीट करावं हे शोधलं. सायन्समध्ये असलेल्या पॉसिबिलिटीज त्यांनी शोधून काढल्या. चला तर मग त्यांची सायंटिफिक स्टडीचा प्रवास पाहूया. या प्रवासात त्यांनी शरीर, मन आणि हृदय यांच्या कनेक्शनवरती रिसर्च केलेला आहे. सुरुवात अगदी बेसिक्सने करूयात. यामध्ये आपण ब्रेनबद्दल बेसिक माहिती घेणार आहोत. तुमचा ब्रेन 3 भागात विभागलेला असून सुद्धा आपण त्याला एकच मानतो. सायंटिफिकली पाहायला गेलं तर तुम्हाला 3 ब्रेन आहेत, जे तुम्हाला विचार करण्यापासून ते कृती करण्यापर्यंत आणि स्वतःला घडवण्यापर्यंत मदत करतात. चला आता ब्रेनच्या पहिल्या भागाबद्दल माहिती घेऊयात. याला निओकॉर्टेक्स असे म्हणतात. निओकॉर्टेक्स हा तुमचं कॉन्शियस माइंड कंट्रोल करतो. हा सगळ्यात मोठा आणि उत्क्रांती झालेला भाग आहे. तो मानवात आणि डॉल्फिनमध्ये सर्वात जास्ती विकसित झालेला आहे. हा पार्ट तुम्हाला तुमच्या 3 डायमेन्शनल रियालिटी सोबत कनेक्ट करून ठेवतो. हा अजून 3 सब पार्टमध्ये डिवाइड झालेला असतो. सगळ्यात समोरचा भाग, त्याला फोर ब्रेन म्हणतात. हा भाग 40% एवढा असतो. हा पार्ट मानवामध्ये सगळ्यात मोठा असतो आणि त्यामुळे आपल्याला सगळ्यात दुसऱ्या प्राण्यांपेक्षा अधिक हुशार बनवतो. ह्या फ्रंटल लोबचा एरिया एक्झिक्युटिव्ह फंक्शनचं काम करतो. तुम्ही त्याला तुमच्या ब्रेनचा CEO सुद्धा म्हणू शकता. हा भाग आपल्या कृती कंट्रोल करतो. Focus, concentration, invent, intention, attention, अनुमान लावणे या सगळ्या गोष्टी याच्या मदतीनेच आपण करू शकतो. हा एरिया आपले इमोशनल रिॲक्शन्स आणि अनुमान लावणे यावर अधिकार गाजवतो. तुम्ही याला कॉन्शियसनेसचा आणि क्रिएटिव्ह सेंटरचा मालक म्हणू शकता. ब्रेनचे बाकीचे पार्ट सुद्धा बरीच कामे करतात, जसे की तुमचा मागचा ब्रेन म्हणजेच ऑसिपिटल लोब किंवा व्हिज्युअल कॉर्टेक्स तुमची दृष्टी कंट्रोल करते आणि तुमच्या आजूबाजूला असलेल्या गोष्टीचं भान तुम्हाला करून देतो.
दोन्ही कानाच्या वरच्या बाजूचे ब्रेन पार्ट्स तुम्हाला तुमच्या शरीराच्या इतर पार्ट्ससोबत कनेक्ट करतात. ते तुमची हालचाल, तुमच्या कृती ठरवण्याचं काम करतात. ते लाँग टर्म मेमरीज आणि फरक ओळखण्याचं कार्य करतात. ते आपल्याला आपल्या स्वतःची जाणीव असल्याची जाणीव करून देतात. माझं काय आहे आणि काय नाही याचा फरक करण्याची, ओळखण्याची क्षमता या ब्रेनमुळेच येते.
सगळ्यात समोरचा निओकॉर्टेक्स आपल्याला नवीन गोष्टी शिकणे, त्या आत्मसात करणे याची क्षमता देतो. त्यामुळे आपल्याला वेगवेगळे नवीन एक्सपिरियन्सेस मिळतात. ज्यावेळी तुम्ही काही नवीन शिकता तेव्हा प्रत्येक वेळी तुम्ही तुमच्या ब्रेनमध्ये नवीन कनेक्शन्स बनवता. आणि काही रिसर्च सायंटिस्ट म्हणतात की आपण जर एक तास विथ फोकस आणि कॉन्सन्ट्रेशनने जर एखादी गोष्ट शिकली जी की एका कॉन्सेप्टवर आणि एका आयडियावर आहे, तेव्हा आपण लिटरली आपल्या ब्रेनमध्ये नवीन कनेक्शन्स दुपटीने वाढवत असतो. नंतर ही सगळी शिकलेली माहिती आणि कलेक्ट केलेला डेटा, ही थेरी, हे ज्ञान आपल्या निओकॉर्टेक्समध्ये स्टोअर होते, जसं की आत्ता तुमच्या ब्रेनमध्ये होत आहे. चला तर मग आता तुम्हाला ब्रेनचं फंक्शन कळलेलं आहे. पुढे नेक्स्ट स्टेप पाहूया. हे सगळं ज्ञान, फिलॉसॉफी कशी अप्लाय करायची जेणेकरून तुम्ही बदलू शकता. पुढील येणाऱ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर त्या तुमचं बिहेवियर तुमच्या स्वप्नांसोबत कनेक्ट करेल आणि तुम्ही ज्या काही ॲक्शन्स घ्यायची गरज आहे ते तुम्हाला सजेस्ट करेल. तुमच्या ॲक्शन्स तुमच्या विचारांसोबत जोडल्या जातील. तुमचं माइंड, बॉडी एकजूट होऊन काम करू लागेल आणि तुम्हाला नवनवीन अनुभव यायला लागतील. तुम्ही जेव्हा एखाद्या अनुभवात असता तेव्हा तुमचे पाचही ज्ञानेंद्रिय तुमच्या आजूबाजूच्या गोष्टींशी जोडलेले असतात आणि जेव्हा या पाचही इंद्रियांकडून मिळालेले सगळे सिग्नल्स तुमच्या न्यूरॉन्सच्या जंगलापर्यंत जातात तेव्हा हे सर्व न्यूरॉन्स ऑर्गनाइज व्हायला सुरुवात करतात आणि त्याचे पॅटर्न्स बनतात. नंतर मग तो एक्सपिरियन्स आपले सायकोलॉजिकल सर्किट्सला भरभरून माहिती देतो. आणि जेव्हा हे पॅटर्न न्यूरॉन्स नेटवर्कमध्ये फॉर्म होतात तेव्हा आपला सेकंड ब्रेन किंवा limbic brain, emotional brain, chemical brain आणि मॅमेलियन ब्रेन नवीन केमिकल्स बनवण्याचे काम करतात आणि त्या केमिकलला आपण इमोशन्स किंवा फीलिंग्स असे समजतो.
तर मग ज्या क्षणी आपण स्वतःला अनलिमिटेड, अबंडंट किंवा फ्री समजतो तेव्हा तुम्ही तुमच्या शरीराला केमिकली शिकवत असता. तुम्ही तुमच्या माइंडला ते त्या क्षणात शिकलेला आहात तेच नंतर सुद्धा तुम्ही तुमच्या शरीराला पण शिकवू शकता. आपण असेही म्हणू शकतो की ज्ञान हे मनासाठी आणि अनुभव हे शरीरासाठी असतात. आणि त्या एक्झॅक्ट सेम क्षणात तुम्ही ती फिलॉसॉफी तुमच्या शरीरात आत्मसात करत असता. त्या क्षणात तुम्ही तुमची जेनेटिकल डेस्टिनी सुद्धा चेंज करत असता. आणि मग हा आपला लिम्बिक ब्रेन किंवा केमिकल ब्रेन ते सेम केमिकल्सचं उत्पादन करायला सुरुवात करतं आणि मग तुमचं शरीर केमिकल इन्स्ट्रक्शन्स घेऊ लागतं आणि सेम एक्सपिरियन्सेस तुम्ही परत परत तयार करू शकता. लिम्बिक ब्रेनचं अजून एक महत्त्वाचं काम म्हणजे हा पार्ट तुमच्या ऑटोनॉमस नर्वस सिस्टीमचा कंट्रोलर आहे. ऑटोनॉमस नर्वस सिस्टीमला आपण ऑटोमिक नर्वस सिस्टम असेही म्हणू शकतो. हा ब्रेन पार्ट सबकॉन्शियसली तुमची बॉडी कंट्रोल करत असतो. Blood sugar levels, hormone levels, temperature, respiration, heart rate यांच्यासारखी आणि असंख्य इतर कामे जी आपल्याला जिवंत ठेवण्याचं काम करतात तो हा ब्रेन पार्ट करत असतो. तुम्ही जेव्हा एखादा अनुभव घेता तेव्हा तो इमोशन्स बनून केमिकल्स तयार करू लागतो आणि ते शरीरात सोडतो. तुम्ही जेव्हा ग्रेटनेस, अबंडन्स याचा अनुभव एकदा घेता तेव्हा तुम्ही परत एकदा इमॅजिनेशनद्वारा तो परत एकदा घेऊ शकता, कारण आता तुमच्या शरीराला ते केमिकल रिलीज कसं करायचं हे माहीत झालेलं असतं. आणि जेव्हा आपण तो एक्सपिरियन्स परत परत निर्माण करतो तेव्हा तुम्ही न्यूरोकेमिकली तुमच्या मनाचं एक कंडिशनिंग तयार करता आणि तुमची बॉडी तुमच्या मनासोबत एकसंघ होऊन काम करू लागते. आणि जेव्हा ती गोष्ट तुम्ही बऱ्याच वेळा करता तेव्हा ती तुमची हॅबिट किंवा सेकंड नेचर होऊन जातो. मग ते सर्व इझी, ऑटोमॅटिक आणि फॅमिलियर होऊ लागते. इनफॅक्ट तुम्ही ते इतक्या वेळी अनुभवलेलं असतं की आता तुम्हाला त्याचा विचार सुद्धा करायची गरज पडत नाही आणि आता ते तुमचं सबकॉन्शियस प्रोग्रामिंग बनतं. आता तुम्हाला कळलं की हे कसं काम करतं, पण तुम्हाला हे माहीत नाही की हे सर्व कसं करायचं. तुम्हाला ती स्किल जाणून घ्यायची असेल तर पुढील सर्व व्हिडिओज पाहणे आवश्यक आहेत. पुढील भागात तुम्हाला ही स्किल कशी ॲक्च्युअलमध्ये करायची आणि तुमचं नेक्स्ट व्हर्जन कसं बनायचं हे तुम्हाला कळेल. तुम्ही जेव्हा पुढे दिलेली माहिती पुन्हा पुन्हा कराल तेव्हा तुम्ही तुमचा थर्ड ब्रेन म्हणजेच सेरेबेलम ॲक्टिवेट कराल. हा ब्रेन इम्प्लिसिट मेमरीज किंवा नॉन डिक्लेरेटिव्ह मेमरीज कंट्रोल करतो. म्हणजेच एखादी गोष्ट तुम्ही इतक्या वेळा केलेली आहे की आता तुम्हाला ती कशी करायची याचा विचार सुद्धा करावा लागत नाही.
स्पिरिच्युअली म्हणायचं झालं तर आपल्याला मनुष्य जन्म हा याच कामासाठी दिलेला आहे. तर मग आपलं काम आहे की ज्ञानाकडून अनुभवाकडे आणि विस्डमकडे जाणं, म्हणजेच मनाकडून शरीराकडे आणि शेवटी आत्म्याकडे प्रवास करणं, हेच आपलं मानवी तत्व आहे. म्हणजेच मेंदूच्या साहाय्यानं शिकायचं, हातांद्वारे करायचं आणि हृदयापासून ते आतपर्यंत पोचायचं. याचा वापर करून जगातली बरीच तुमच्या माझ्यासारखी कॉमन लोक अनकॉमन गोष्टी मिळवत आहेत. ते स्वतःला मोठ्या मोठ्या जीव घेण्या रोगांना तर बरे करतच आहेत, ते कॅन्सर नीट करत आहेत, ते त्यांचे सर्व मानसिक आणि शारीरिक जखमा नीट करत आहेत, ते नवीन जॉब्स, नवीन अपॉर्च्युनिटीज मिळवत आहेत आणि वेगवेगळे मिस्टिकल एक्सपिरियन्सेस सुद्धा अनुभव आहेत. न्यूरोजेनेसिस म्हणजे नवीन न्यूरॉन तयार होण्याची क्रिया आणि रिसर्चमुळे हे सिद्ध झालेले आहे की जेव्हा लोक नवीन गोष्टी शिकतात तेव्हा नवीन न्यूरॉन्स तयार होतात. रिसर्च हे सुद्धा सांगते की केवळ 4 दिवसात जेनेटिकल पॅटर्न चेंज करता येतं. जर तुम्ही प्रत्येक दिवशी सेम विचार करत असाल तर नवीन काहीच घडत नाही. जनरली लोक 80 ते 90% रोज सारखाच विचार करत असतात आणि म्हणूनच त्यांची बायोलॉजी, न्यूरोसर्किट्स, हार्मोन्स, न्यूरोकेमिस्ट्री आणि जीन्स सुद्धा सेमच राहतात. ते कधीच चेंज होत नाहीत. आपण आपल्यामध्ये बदल केला नाही तर बॉडीमध्ये सगळं काही सेमच राहतं. नवीन विचार चॉईसेस बनवतात, मग ते नवीन बिहेवियर्स बनवतात आणि फायनली नवीन एक्सपिरियन्सेस बनवतात. ते इन्स्पायर करतात आणि तुमचं शरीर बदलू लागते. आणि रिसर्च म्हणतो की जेव्हा तुम्ही बदलता तेव्हा तुमच्या आजूबाजूच्या गोष्टीसुद्धा बदलू लागायला लागतात. जेव्हा लोक स्ट्रेसच्या हार्मोन्सवर रोज जगतात तेव्हा ते सर्व्हायव्हर मोडमध्ये असतात. जगात 70% पेक्षा जास्त लोक स्ट्रेसमध्ये जगत आहेत आणि मग जेव्हा तुम्ही एखादा वाईट अनुभव घेता तेव्हा तो डेंजर म्हणून तुमची बॉडी ॲक्सेप्ट करते आणि वर्स्ट केस सिनारिओजच्या बेसिसवर काम करू लागते. तुमची body fight or flight nervous सिस्टमचा आधार घेते आणि जेव्हा तुम्ही स्ट्रेसमध्ये असता तेव्हा तुमची बॉडी त्या सिच्युएशनवर कंट्रोल करण्यासाठी, त्याचा रिझल्ट प्रेडिक्ट करण्यासाठीचा प्रयत्न करते. जेव्हा लोक अशा स्ट्रेस केमिकल्सच्या आधारावर जगतात ते एमर्जन्सी केमिकल्स तयार करतात आणि ते अनस्टेबल बनतात. त्यांच्यामध्ये अधिक भीती निर्माण होते आणि मग ते प्रत्येक एक्सपिरियन्स त्यांच्या न्यूरोलॉजिकल ब्रेनपर्यंत जाते आणि ते त्यांचे सबकॉन्शियस माइंड स्ट्रेसफुल बनवते.
हे असेच वर्षानुवर्ष जेव्हा चालू राहते तेव्हा त्यांच्यामध्ये व्याधी, रोग उत्पन्न होतात. ब्रेन आउट ऑफ ऑर्डर काम करायला लागतो आणि असंबद्धपणे काम करू लागतो. आणि जेव्हा ब्रेन इनकोहरेंटली काम करतो तेव्हा तुम्ही सुद्धा इनकोहरेंटली काम करू लागता आणि मग ब्रेन पण आपापसात कोऑर्डिनेशन ठेवत नाही. वेगवेगळे ब्रेनचे पार्ट्स लयबद्धपणे काम करत नाहीत. यालाच ब्रेन इनकोहेरन्स असे म्हणतात. जेव्हा तुम्ही या रिसर्चवर आधारित गोष्टी करू लागता तेव्हा तुमचा ब्रेन अधिक चांगल्या पद्धतीने लयबद्धपणे काम करू लागतो. त्याचे वेगवेगळे पार्ट्स एकसंघपणे काम करू लागतात आणि मग तुम्ही परिपूर्ण असल्याचे अनुभवता. नंतर मग तुमचे शरीरही परिपूर्ण होते. जेव्हा कोणी स्ट्रेसच्या हार्मोन्समध्ये असतात तेव्हा ते जास्तीत जास्त प्रयत्न करण्यास भाग पडतात. त्यांचं हर्ट अधिक धडधडतं, रक्तदाब वाढतो आणि व्याधी सुरू होतात. हर्टसुद्धा नीट काम करत नाही आणि हे जेव्हा असं घडतं तेव्हा तुमचा स्वतःवरचा विश्वास कमी होऊ लागतो. हर्ट आणि ब्रेनचे कोऑर्डिनेशन बदलते आणि शरीरामध्ये रोग किंवा व्याधी तयार होतात. जेव्हा लोक बदलण्यासाठी प्रयत्न करतात तेव्हा फक्त ते त्यांचं आरोग्यच नाही तर पूर्ण आयुष्यच बदलतात. जेव्हा तुमचं ब्रेन आणि हर्ट कोऑर्डिनेट करत असतं तेव्हा तुमच्या ब्रेनपर्यंत जास्तीत जास्त एनर्जी जाते. तुमचा ब्रेन अधिक चांगल्या प्रमाणात काम करू लागतो. तुम्ही करेक्ट डिसिजन घेता. तुम्ही जीवनाचा अधिक अधिक आनंद घेऊ लागता. तुमच्या लिमिटेशन्सपेक्षा किंवा कंडिशन्सपेक्षा अधिक मोठा विचार करू लागता. जर तुम्हाला तुमच्या कंडिशन्सपेक्षा जास्ती मोठा विचार करायचा असेल तर काही गोष्टींचा पहिले विसर पडणे अत्यंत गरजेचे आहे. तुमची पर्सनॅलिटी तुमची पर्सनल रियालिटी घडवते आणि तुमची पर्सनॅलिटी तीन गोष्टींवर अवलंबून असते. ती म्हणजे तुमचे विचार, तुमची वागणूक आणि तुम्ही काय फील करता. म्हणजेच जर तुम्हाला तुमची नवीन पर्सनल रियालिटी किंवा नवीन लाईफ बनवायची असेल तर तुमची पर्सनॅलिटी बदलावी लागेल. जेव्हा तुम्ही विचार करता तेव्हा नोटीस करा की तुम्ही काय विचार करता, तुम्ही कसे वागता आणि काय फील करता. जेव्हा तुम्हाला तुमच्या प्रेझेंट आयडेंटिटीपेक्षा मोठं बनायचं असेल तेव्हा तुम्हाला तुमची पर्सनल आयडेंटिटी विसरावी लागते आणि तुम्ही हा फॉर्म्युला जेव्हा वापरायला लागता तेव्हा तुम्ही स्पष्टपणे तुमच्या आयुष्यात बदल घडवताना अनुभवू लागता. आणि रिसर्चने सिद्ध केलेलं आहे की लोक खूप शॉर्ट टाईममध्ये हे साध्य करू शकतात.
इमोशन्स हे आपल्या भूतकाळाचे रेकॉर्ड्स असतात. ते आपल्या भूतकाळातील अनुभवांचे प्रोडक्ट असतात. जेव्हा तुम्ही पास्टच्या इमोशनच्या बेसिसवर जर एखादा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला जाता तेव्हा तो त्याच इमोशन्समध्ये सॉल्व्ह होऊ शकत नाही. तुम्हाला तुमचा नवीन इमोशन्स बनवावा लागेल. तुम्ही तुमच्या जुन्या चष्म्याला घालून नवीन गोष्टी पाहू शकत नाही. तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमपेक्षा मोठं बनावं लागेल. वरवरचे प्रयत्न करून सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला मेडिटेशन करणं अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या ब्रेनला वेगवेगळ्या पद्धतीने वापरता तेव्हा सगळं काही बदलू लागतं. जेव्हा आपण काय करायचं आणि का करायचं हे समजून घेतो तेव्हा ते कसं करायचं हे इझी होत जातं. हे शिकवण्यामागचं कारण हेच आहे की जेव्हा हे सर्व आपण समजून घेतो तेव्हा ऑटोमॅटिकली ही प्रोसेस आपण स्टार्ट करतो. आपला ब्रेन आत्तापासूनच बदलायला सुरुवात झालेली आहे. ही कुठलीही अंधश्रद्धा किंवा थोतांड नाही हे पटणे आता सोपे होऊन जाते. जर तुम्ही आत्तापर्यंत हा व्हिडिओ पाहत असाल तर कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्ही पहिली स्टेप पार केलेली आहे. याचा अर्थ असाच आहे की तुम्ही खरंच बदलायला तयार आहात.
अधिक माहितीसाठी माझी पूर्ण सिरीज पहा, त्यात तुम्हाला भरभरून माहिती मिळेल. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Jiwanshilpa आणि शेअरसुद्धा करा तुमच्या आवडत्या व्यक्तींसोबत.